बघा, तिरी एवढी ताकद कोणाच्याच नाही, आपल्यात बी नाही माणसात. तिरी ही पहिला प्रश्न आहे, कारण जन्म माणसाचा तिरीपासून होतो, दुसऱ्यापासून होत नाही. त्याच्यामुळं तिरीचं कुठंतरी महत्त्व राहिलं पाहिजे.
बघितला हा व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके काय म्हणतायत की तिरी एवढी ताकद कोणामध्ये सुद्धा नसते. तिरी ठामपणानं खंबीरपणानं एखाद्या पुरुषाच्या पाठीमागे उभा राहिली तो पुरुष कशा पद्धतीनं यशस्वी होतो हा सांगण्याचा उद्देश हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचा आहे. आणि यांचा हाच व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. पण मात्र काही जण विनाकारण हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांच्यावर विनाकारण टीका करत आहेत, नाव ठेवत आहेत, त्यांच्याबद्दल नको तसे व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत, कारण की ते एका स्त्रीला तिरी म्हणलेले आहेत. आता ज्या पद्धतीनं नागेश मडके यांचं बोलणं साधं भोळं सरळ आहे, त्यांचं कुठल्याही पद्धतीचं शिक्षण झालेलं नाही, त्यांना लिहिता वाचता येत नाही असं त्यांनी स्वतः मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं होतं. मग त्यामुळं जर एखादा व्यक्ती शिकलेला नसेल, सवरलेला नसेल तर काय झालं, पण मात्र तो उद्योगाच्या व्यवसायाच्या जोरावर मोठा होत आहे, राज्यभरामध्ये आपल्या हॉटेल व्यवसाय वाढवत आहे आणि राज्यभरामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध सुद्धा झालेला आहे. मग एवढ्या मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध झाल्यामुळं काही जण विनाकारण त्याच्या नावाला नाव ठेवत आहेत. तो ज्या पद्धतीनं बोलतो त्याचे काही व्हिडिओ कट करून सोशल मीडियावर व्हायरल करत आहेत, विनाकारण नाव ठेवून बदनामी करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मात्र ज्या पद्धतीनं नागेश मडके यांनी सांगण्याचा प्रयत्न केला आहे की जर एखादी स्त्री एखाद्या पुरुषाच्या मागं ठामपणानं खंबीरपणानं उभा राहिली तर त्या पुरुषाचं आयुष्य कशा पद्धतीनं बदलू शकतं, कारण की स्त्री एवढी ताकद कोणामध्ये सुद्धा नाही. स्त्रियांमध्ये पुरुषांपेक्षा जास्त ताकद आहे हाच सांगण्याचा उद्देश नागेश मडके यांचा होता. पण मात्र काही जणांनी उगाच ते स्त्रीला स्त्री म्हणलेत म्हणून व्हिडिओ व्हायरल करायला सुरुवात केली आहे, त्यांची बदनामी करायला सुरुवात केली आहे. त्यामुळं अशा एखाद्या व्यावसायिकाला, मोठ्या उद्योजकाला नाव ठेवून बदनामी न करण्यापेक्षा त्यानं त्याचा व्यवसाय कसा वाढवला, त्यानं त्याचा उद्योग कशा पद्धतीनं वाढवला हे त्याच्याकडून शिकलं पाहिजे आणि त्या पद्धतीनं आपल्यामध्ये सुद्धा सुधारणा केली पाहिजे असं एकंदरीत आपलं या ठिकाणी वाटतं. आता या संपूर्ण प्रकरणावर आणि ज्या पद्धतीने ते बोलतायत त्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा, कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, सोशल मीडियावर जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.